कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथे भारतीय स्वातंत्र्य दिन व भाजपा महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चाच्या उपाध्यक्षा व पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या मोफत सर्वरोग निदान शिबिराचा 978 रुग्णांनी लाभ घेतला. रहिमतपूर येथील डॉक्टर काकासाहेब परांजपे विद्यालयात मोफत सर्वरोग निदान शिबिर, मोफत नेत्रचिकित्सा शिबिर, मोतीबिंदू तपासणी व मोफत शस्त्रक्रिया, मोफत चष्मे वाटप, बांधकाम कामगार व कुटुंबियासाठी मोफत आरोग्य तपासणी अशा विविध शिबिरांचे आयोजन कराड येथील कृष्ण हॉस्पिटल, पुणे येथील नेत्रसेवा प्रतिष्ठान, सातारा येथील सिव्हिल व यशवंत हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांच्या सहकार्याने करण्यात आले होते. 678 नेत्ररुग्णांची तपासणी करण्यात आली. तसेच 220 रुग्णांना मोफत चष्म्याचे वाटप करण्यात आले. यातील 60 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया नेत्रशल्य चिकित्सक डॉक्टर राजेश पवार व डॉक्टर चंद्रकांत काटकर हे स्वतः सातारा येथे करणार आहेत. यशवंत हॉस्पिटल सातारा यांच्या वतीने आयोजित केलेल्या मोफत बांधकाम कामगार व कुटुंबियांच्या तपासणी शिबिरात 300 कामगारांची तपासणी करण्यात आली. आयुष्यमान कार्डधारक कामगारांची शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या शिबिरात 978 रुग्णांची तपासणी करण्यात आली. रुग्णांना आवश्यक असणाऱ्या औषधांचे मोफत वाटप करण्यात आले. शिबिराचे उद्घाटन चित्रलेखा माने कदम यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माऊली एज्युकेअरच्या संचालिका प्रियंका कदम, माजी नगराध्यक्ष संपतराव माने, चेअरमन विक्रम माने, संचालक शेखर माने, हनुमंत जाधव, अशोक माने, अक्षय चव्हाण, गुलाब माने, अक्षय माने उपस्थित होते. चित्रलेखा माने कदम म्हणाल्या, उत्तम आरोग्य ही आपली खरी संपत्ती आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात तणावामुळे आजारांच्या संख्येत मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. यासाठी प्रत्येकाने वर्षातून किमान एकदा शरीराची तपासणी करायला हवी.
आज स्वातंत्र्यदिनानिमित्त आमच्या रहिमतपूर शहरातील आणि आजूबाजूच्या लोकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केलं. त्याच्यामध्ये सर्वरोग चिकित्सा शिबिर, त्याचप्रमाणे मोतीबिंदू आणि नेत्रविषयक आजार यांची पण चिकित्सा केली गेली आणि याशिवाय जे बांधकाम कामगार आहेत त्यांच्या पण मोफत तपासणी आणि चिकित्सा असा एक संयुक्तिक कार्यक्रम आयोजित केला. या सगळ्यासाठी ज्यांचं सहकार्य झालं त्यांचा मला उल्लेख करणं खूप गरजेचं वाटतं. कृष्णा हॉस्पिटलचे डॉक्टर अतुल भोसले यांनी खूप मोठी टीम आज आमच्यासाठी पाठवली. त्याचप्रमाणे पुण्याचे डॉक्टर राजेश पवार की जे नेत्ररोग तज्ज्ञ आहेत, त्यांचंही सहकार्य या कामी लाभलं आणि तसंच सिव्हिल हॉस्पिटल सातारा या सर्व टीम इथं येऊन त्यांनी इथं काम केलं आणि आज आमच्या सगळ्या गरजू लोकांना मोफत चष्मे वाटप असू देत किंवा औषध वाटप असू देत किंवा मोफत ऑपरेशन्स असू देत, या सर्व सुविधा देता आल्या याचं मला मनोमन समाधान वाटतं.